वळूयात विधानसभा निवडणुकांकडे. काँग्रेस विधानसभेच्या तयारीला लागली आहे. गोंदियामध्ये पटोलेंच्या उपस्थितीमध्ये मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गोंदियामध्ये काँग्रेसचा महामेळावा होणार आहे. या महामेळाव्यामध्ये महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह काँग्रेसचे अनेक दिग्गज नेते गोंदिया दौऱ्यावर येणार आहेत. काँग्रेस कार्यकर्त्यांचा महामेळावा आणि माजी आमदार गोपाल अग्रवाल यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश सोहळा होणार आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावर काँग्रेसमध्ये अनेक कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश रामटेके यांनी, पाहूयात.
गोंदिया जिल्ह्यात आज भाजपाचे माजी आमदार यांनी भाजपाला रामराम ठोकल्याच्या नंतर आज गोंदिया जिल्ह्यामध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी तयारी करण्यात आली आहे आणि या गोपालदास अग्रवाल यांच्या पक्षप्रवेशासाठी काँग्रेसचे सर्व दिग्गज नेते आज गोंदियामध्ये येणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं तर महाराष्ट्राचे काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, विश्वनाथ कदम, यशोमती ठाकूर यांच्यासारखे सर्वच दिग्गज नेते आज गोंदियामध्ये येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये गोपालदास अग्रवाल हे काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यांच्या पक्षप्रवेशानंतर गोंदिया जिल्ह्याच्या विधानसभेमध्ये त्यांच्यासह अजून किती काँग्रेसचे उमेदवार, भाजपा भाजपाचे अनेक पदाधिकारी हे काँग्रेसमध्ये जाण्याची शक्यता आहे आणि या ठिकाणी काँग्रेसमध्ये एक चांगले सुगीचे दिवस येणार असून भाजपाला मोठं खिंडार आज गोंदिया विधानसभेमध्ये पडणार आहेत आणि कोणकोणते पदाधिकारी आता भाजपाचे काँग्रेसमध्ये येतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. राकेश रामटेके, Jai Maharashtra News, Gondia.